शिर्डीतील हॉटेल सुविधा येथे दरवर्षी मकर संक्रांतीनिमित्त महिला भगिनींसाठी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीनं हळदी कुंकवाचा सोहळा आयोजित केला जातो. काल तब्बल 500 ते 600च्या वर महिलांनी दरवर्षीप्रमाणे या हळदी कुंकू कार्यक्रमाला हजेरी लावत सोहळ्याचा आनंद घेतलाय. मकर संक्रांत म्हणजे महिला भगिनींना आवडता सण हळदी कुंकू कार्यक्रम ठिकठिकाणी आयोजित केले जात असल्याने वर्षभरात घेतलेल्या नवनवीन साड्या, दागिने नेसून एकमेकींना भेटणे, सुखदुःखाच्या गोष्टी सांगत हितगुज करणे, हास्य विनोद करत संसाराच्या गाड्यात रममाण झालेल्या गृहिणींना हा सोहळा म्हणजे पर्वणीच असतो. लायन्स क्लबच्या वतीनं आयोजित सोहळा म्हणजे सर्वसामान्य गृहिणींपासून ते शिर्डीतील सर्व पक्ष नेते मंडळींच्या सौभाग्यवती या सोहळ्यात हजेरी लावताना दिसून येतात. आजही थेट आमदारकीची निवडणूक लढविलेल्या सौ प्रभावती घोगरे यांच्यासह माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या सौभाग्यवती आणि शिर्डीतील सर्वच स्तरांतील महिलांनी उपस्थिती लावत हळदी कुंकू समारंभाची शोभा वाढवली. यावेळी अनेक महिला भगिनी खूप दिवसांनंतर भेटल्याने हितगुज करत सुखदुःखाच्या गोष्टी सांगताना दिसून येत होत्या, तर काहींनी फोटो सेशन आणि सेल्फी काढत सोहळ्याचा आनंद घेतलाय. याप्रसंगी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईंच्या वतीनं आलेल्या महिलांचं स्वागत करत त्यांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देण्यात आले, तर महिलांसाठी संक्रांतीचे वाण आणि विविध खाद्यपदार्थांची मेजवानी ठेवण्यात आली होती.
लायन्स क्लबने जे हळदी कुंकू ठेवलं, त्यामुळं खूप साऱ्या शिर्डीतील व परिसरातील आम्ही सर्व महिला आलो. हळदी कुंकवाच्या निमित्ताने सर्वांच्या भेटीगाठी, ओळखी झाल्या. खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एक विचारांची देवाणघेवाण झाली, ओळखी झाल्या. नवीन वर्षाचं म्हणजे सुरुवातही खूप छान झाली. हळदी कुंकवाच्या निमित्ताने समस्त महिला वर्गांनाही मनापासून सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईच्या वतीने नेहमीप्रमाणे, दरवर्षीप्रमाणे आम्ही आज मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू आणि ह्या हळदी कुंकाचं औचित्य साधून आज हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या निमित्ताने आम्ही सर्व महिलांना आमंत्रण दिले आणि त्यांनी खूप आमचा मान राखला आणि सगळ्याजणी आल्या हळदी कुंकासाठी. आणि आम्ही त्यांना वाण म्हणून पोह्याचे अर्धा अर्धा किलोचे पॅकेट दिलेत, कारण प्लॅस्टिक वगैरे न देता आम्ही त्यांना अन्नधान्यच दरवर्षी आम्ही देत असतो. आणि ह्या वर्षी आम्ही पोहे दिले, गेल्या वर्षी आम्ही साखर वाटली होती. आणि खूप सगळ्याजणी आनंद घेतात, आमच्या आनंदात सहभागी होतात, भरभरून आम्हाला साथ देतात. आणि हा कार्यक्रम लायन्स क्लब ऑफ शिर्डी साई दरवर्षी आम्ही मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा करीत असतो. शिर्डीतल्या सर्व प्रतिष्ठित महिला, प्रभावती काकी घोगरे, सर्वच महिला प्रतिष्ठित सगळ्या आल्या आणि आमच्या कार्यक्रमाला भरभरून साथ दिली. त्यांचे मी खूप आभार मानते, सर्व महिलांचे आभार मानते. असंच प्रेम आणि असाच जिव्हाळा असू द्या, अशी मी साईबाबांचरणी प्रार्थना करते.
आमच्या ह्या लायन्स क्लबमध्ये सर्व पक्षीय मेंबर आहेत, त्यामुळे गावातनं सर्व पक्षातनं सर्वच महिला एकदम हिरिरीने फक्त आमंत्रणाचीच वाट बघत असतात. आणि दरवर्षी आमचा लायन्सचा हळदी कुंकाचा प्रोग्राम म्हणजे शिर्डीतला एक नंबरचा प्रोग्राम असतो. कमीत कमी 1000-1500 बायका आमच्या हळदी कुंकवासाठी येतात आणि प्रत्येकीला म्हणजे सर्व पक्षीय, सगळ्या पक्षाच्या सगळ्यांच्याच बायका एकमेकींना भेटतात, गप्पा मारतात, बोलतात. सगळे हेवे दावे सगळे इकडं विसरून गेलेले असतात आणि सगळ्यांना खूप उत्साह आणि आनंद वाटतो. लायन्स हळदी कुंकू आणि त्यांनी SMS किंवा कोणाचे फोन झाले की कोणीच असं नसतं की जे येत नाही. सगळ्याच बायका आज कलेक्टर, पोलीस स्टेशन, सगळ्याच ठिकाणावरनं सगळ्याच बायका आमच्या कार्यक्रमासाठी नेहमीच भाग घेतात, सहभाग घेतात. त्यांच्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहेत आणि आम्हालाही खूप आनंद वाटतो की सगळ्या बायकांशी बोलायला भेटतं, सगळ्यांशी इथं गप्पा मारायला भेटतात, सगळ्यांना वाण देताना आणि सगळ्यांना हसताना खेळताना बघून एकदमच असं म्हणजे वर्षभराचं सगळं थकवा इथून निघून जातो दिवस या संध्याकाळच्या वेळात आम्हाला खूपच आनंद वाटतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईतर्फे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर भरपूर मोठ्या संख्येने म्हणजे 500 550च्या वरती बायका या हळदी कुंकवासाठी सहभागी झालेल्या आहेत. तसेच म्हणजे या आमच्या क्लबचा उद्देश असा की सगळ्या बायका एकत्र येऊन त्यांचं म्हणजे गेट टुगेदर त्या टाईप आम्ही म्हणजे करण्याचा प्रयत्न करतो आणि नेहमीच आमचा क्लब वेगवेगळे उपक्रम राबवून समाजात एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. नाही म्हणजे संध्याकाळी खरं तर सगळ्याच महिलांचा कामाचा वेळ असतो, तरी पण वेळात वेळ काढून इथं सगळ्याजणी आलात म्हणजे खूप आनंद होतो आणि एकमेकांच्या खूप दिवसानंतर म्हणजे हळदी कुंकवाच्याच निमित्ताने एकत्र येऊन भेटीगाठी होतात आणि गप्पाही होतात खूप सारे. म्हणजे लायन्स क्लबच्या हळदी कुंकवाकडे खरंच सगळ्यांचंच लक्ष असतं, कारण दरवर्षी क्लबचा म्हणजे कार्यक्रम हा दरवर्षी एक वेगवेगळ्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केला जातो, म्हणून सगळ्यांचं लक्ष लायन्स क्लबच्या हळदी कुंकवाकडे असतेच. शिर्डीतील सगळ्याच महिला या आमच्या हळदी कुंकवाची खरंच खूप आतुरतेने वाट बघत असतात आणि त्या इथं आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खरंच आम्हाला म्हणजे क्लबच्या मेहनतीचं म्हणजे फळ मिळाल्यासारखं वाटतं.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आमच्या लायन्स क्लबचं हळदी कुंकू दर मोठ्या उत्साहात आणि जोमात साजरी होतं. मागच्या वर्षी पण आमच्याकडे 550 ते 600 लेडीज येऊन गेल्या. आत्ता 8 सव्वा 8 झालेले आहेत. आत्ता पण 400 लेडीज येऊन गेल्या आहे. अजून 100 ते 150 लेडीज येण्याची शक्यता आहे. आणि दरवर्षी आम्ही खूप छान प्रमाणात वाण वाटतो आणि आमच्या ग्रुपच्या सगळ्या लेडीज आम्ही खूप छान एन्जॉय करतो आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये हळदी कुंकू करतो. त्यानिमित्ताने कसं लेडीजला बाहेर पडण्याची संधी मिळते. घरातल्या नवीन नवीन साड्या असतात, त्या रोज बाहेर निघतात आणि थोडंसं गेट टुगेदर होतं, लेडीजच्या लेडीजमध्ये एन्जॉय होतो. म्हणून आम्ही हा सोहळा खूप मोठ्या उत्साहात साजरा करतो आणि आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन दरवर्षी लेडीज खूप मोठ्या प्रमाणात येतात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
हे लायन्स क्लबचं हळदी कुंकू आहे. आम्ही शिर्डी गावातल्या जवळपास 500 ते 600 महिला जमतात आणि सगळ्याजण त्या निमित्ताने भेटतात. त्यामुळे सगळ्यांची एकमेकींशी ओळख होते, गाठीभेटी होतात. एरवी कसं कोणी कोणाच्या घरी जात नाही, तर हळदी कुंकाच्या निमित्ताने सर्व एकत्र येतात आणि सगळ्यांची सुख दुःख शेअर होतात. धन्यवाद. लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईने हा कार्यक्रम आम्हा महिलांसाठी आयोजित केलेला आहे. त्यामुळे आम्हा सर्वांची भेट होते आणि आम्ही खूप आनंद घेतो या कार्यक्रमामधून. त्यांचे मनापासून आभार. लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे मनापासून आभार.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.